नमस्कार मित्रांनो, भारताने युद्धाची तयारी सुरू केलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी एका पाठोपाठ एक बैठकांचं सत्र पार पडतंय. आज झालेल्या अतिशय महत्त्वपूर्ण बैठकीत, ज्याच्यामध्ये तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख, chief of defence staff Ajit Doval, परराष्ट्रमंत्री डॉक्टर जयशंकर हे सगळे उपस्थित होते. त्याच्यानंतर गृहमंत्री अमित शहा पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटले आणि या सगळ्या बैठकातून संदेश जर कोणता गेला आहे, सगळे चॅनल त्याच्याबाबत बातमी देत आहेत, ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भारताच्या सैन्य दलांना पूर्णपणे मुभा दिलेली आहे की तुम्हाला जो रिस्पॉन्स योग्य वाटेल, ज्या ठिकाणी द्यावासा वाटेल, जसा द्यावासा वाटेल तो द्यायला तुम्हाला पूर्णपणे स्वातंत्र्य आहे. आणि त्यामुळे आता हा विषय राजकीय नेतृत्वाकडून सैन्य दलांच्या नेतृत्वाकडे गेलेला आहे. कोणत्याही प्रगल्भ देशामध्ये अशाच प्रकारची गोष्ट व्हायला पाहिजे, ती होते. कारण सैन्य दलांनी कुठे, कशी, केव्हा कारवाई करावी हे ठरवण्याचं स्वातंत्र्य जरी राजकीय नेतृत्वाला असलं तरी प्रत्यक्षात मात्र राजकीय नेतृत्वाकडे या सगळ्या गोष्टींच्या बाबतच्या निर्णय क्षमतेचा अभाव असतो. आतापर्यंत भारतीय युद्धशास्त्र तितकं विकसित झालं नव्हतं. आपल्याकडे शौर्याचं कमतरता कधीच नव्हती, पण शौर्याच्या जोडीला अतिशय थंड डोक्याने योजनाबद्ध पद्धतीने पूर्वीच आखलेल्या रणनीतीनुसार कारवाई करणं, त्याच्यामध्ये सैन्य दलांमध्ये म्हणजे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांच्यामध्ये कॉर्डिनेशन असणं, समन्वय असणं, लष्करी नेतृत्व किंवा सैन्य दलांचं नेतृत्व आणि राजकीय नेतृत्व यांच्यात समन्वय असणं, परराष्ट्र व्यवहार, गृह आणि अर्थ खातं यांच्यात समन्वय असणं. कारण जेव्हा एखादं युद्ध होतं तेव्हा त्याची सगळ्यात जास्त झळ ही आर्थिक असते. आतापर्यंत तुम्ही जी युद्ध गेल्या 2-4 वर्षात बघितलेत, रशिया आणि युक्रेन युद्धातही अमेरिकेने आणि पाश्चात्य देशांनी रशियाला पराभूत करण्यासाठी स्वतःचं सैन्य वापरलं नाही. त्यांनी रशियाविरुद्ध अतिशय कठोर अशा निर्बंधांचा वापर केला. रशियाची अर्थव्यवस्था तेलावर अवलंबून आहे आणि त्यामुळे तेलाचे भाव $60च्या वरती जाणार नाहीत किंवा रशियाला तेल $60च्या वरती विकता येणार नाही अशा प्रकारची तजवीज त्यांनी केली.
रशियन लोकांची संपत्ती परदेशातली गोठवली, रशियन बँकांवर निर्बंध घातले. अर्थात त्याच्यामुळे रशियाचं काही फारसं अडलं नाही, पण रशियाच्या अर्थव्यवस्थेला त्याची खूप मोठी झळ सोसावी लागलेली आहे. रशिया हा वेगळा देश आहे, कारण तो भारताच्या अनेक पट मोठा आहे आणि त्याची लोकसंख्या जेमतेम महाराष्ट्र आणि गुजरात एवढी मिळून तेवढी पण आहे की नाही शंका आहे, कारण ती सातत्याने कमी होते. आणि त्यामुळे जेव्हा एवढा मोठा देश, एवढी कमी लोकसंख्या, नैसर्गिक साधन संपत्तीनी भरपूर असलेला रशिया अशा प्रकारे युद्धात कळ काढू शकतो. भारताला हे युद्ध अशा वेळेला सुरू करायचं आहे की जे केव्हा थांबवायचं आहे हे आपल्या हातात पाहिजे. अन्यथा जगात इतरत्र जे अनुभव आहेत, अमेरिकेचा बघा, तालिबानला हरवायला अमेरिका अफगाणिस्तानमध्ये गेली, त्यांच्या मागचा उद्देश काय होता तेच स्पष्ट नव्हतं. एक उद्देश होता, ज्या तालिबाननी अल कायदाच्या मदतीने अमेरिकेत 9/11चे दहशतवादी हल्ले केले त्या तालिबानची सत्ता उलथवून टाकायची. ठीक आहे, हे जमू शकतं, ते लवकर शक्य झालं. दुसरी गोष्ट, अल कायदाच्या नेतृत्वाचा बिमोड करायचा, त्याला थोडा वेळ लागला, पण ओसामा बिन लादेनही पाकिस्तानात पकडला गेला, मारला गेला, तेही टीक झालं. पुढचं जे उद्दिष्ट होतं ते म्हणजे अफगाणिस्तानात लोकशाही आणावी, तिथे एक लोकशाही प्रक्रिया करावी, त्याच्यात महिलांना अधिकार वगैरे, या सगळ्या गोष्टी अमेरिकेच्या कक्षेच्या बाहेर होत्या. आणि त्यामुळे जवळपास 20 वर्ष घालवल्यानंतर अमेरिकेला अतिशय नामुष्कीदायक माघार अफगाणिस्तानमधनं घ्यावी लागली. 3 लाख कोटी डॉलरचा खर्च अमेरिकेने अफगाणिस्तानमध्ये केला. तीच गोष्ट रशिया युक्रेन युद्धातही दिसली की रशियाला पहिले अख्खा युक्रेन गिळंकृत करायचा होता आणि त्यामुळे रशिया ज्या वेगाने आत शिरली आणि तिथेच रशिया दलदलीत अडकली. मग युक्रेनची महत्त्वाकांक्षा जागृत झाली. युक्रेन आपला सगळा गमावलेला भूभाग परत मिळवण्याच्या उद्देशाने लढायला लागले. मग रशियाने खंदकातलं युद्ध सुरू केलं आणि मग खूप मोठं नुकसान युक्रेनला सोसावं लागलं. आणि आता 3 वर्ष होऊन गेलेली आहेत, जगाचा त्या युद्धातला इंटरेस्ट संपलेला आहे. अमेरिकेने युक्रेनला उकसवलं, आता अमेरिका रशियाच्या बाजूने उभा राहतोय आणि त्यामुळे याची निर्णायक अवस्था अजून गाठली गेलेली नाही आहे. इस्रायल आणि हमासच्या युद्धातही बघा, अर्थात हमास खूप मोठ्या प्रमाणावर कमकुवत झालेला आहे, पण अजूनही हमासकडे काही बंदुका, रॉकेट्स आणि ती रॉकेट्स इस्रायल विरुद्ध डागण्याची क्षमता आहे. अजूनही इस्रायलचे जे बंधक बनवलेले लोक आहेत त्यातले काही हमासच्या ताब्यात आहेत. आता जरी युद्धाचा जोर ओसरला असला तरी इस्रायलसाठीही या युद्धाचा अंत अशा पद्धतीने की आम्हाला आमचे सगळे बंधक सोडवले आणि हमासचा पूर्णतः बिमोड केला, हेही अजून शक्य होईल असं वाटत नाही. त्याच्या बदल्यात इस्रायलला बोनस खूप मोठा मिळाला. हमासपेक्षा मोठा शत्रू असलेला हिजबुल्ला आणि त्याचा त्याचा हिजबुल्लाचा म्होरक्या सय्यद हसन नसरल्ला, हमासचं नेतृत्व, या सगळ्यांचा बिमोड इस्रायलने केला आणि त्यामुळे ते यश इस्रायलला मिळालं. पण हे युद्ध संपवण्याची परिस्थिती, आणि म्हणून म्हटलं की आपल्याकडे ज्यांना युद्धाबद्दल की एकदा बेचिराग करून टाका, युद्ध अशा बेचिराग करून होत नाही. आणि त्यामुळे आधुनिक काळात युद्धाच्या बाबतचा निर्णय आहे तो निर्णय घ्यायचा तर तो एका माणसाने न घेता त्याच्यासाठी जी यंत्रणा असते ती भारतात आता तयार होते. चीफ ऑफ डिफेन्स स्टाफचं पद आपण तयार केलेलं आहे की तिन्ही सैन्य दलांना आदेश देण्याचे अधिकार, म्हणजे त्या त्या सैन्य दलांची स्वायत्तता तशीच आहे, पण जेव्हा आणीबाणीची वेळ येईल तेव्हा त्या तिन्ही दलांचं एकत्र संचलन करण्याचे अधिकार चीफ ऑफ डिफेन्स स्टाफला आहेत. वेगवेगळे वॉर थिएटर्स आपण तयार केलेले आहेत. हे पहलगाम युद्धाच्या बऱ्याच आधीपासून आपली ही सगळी तयारी सुरू आहे. ऑपरेशनल थिएटर, कारण एका वेळेला जर दोन्ही सीमांवर युद्ध लढावं लागलं, चीननी पाकिस्तानला मदत केली किंवा त्याच वेळेला चीननी काही खोडी काढली, म्हणजे युद्ध नाही सुरू केलं पण खोडी केली, तर काय करायचं, या सगळ्याचा विचार सातत्याने सुरू होता. आता तो विचार कृतीत आणण्याची योग्य संधी भारताला मिळालेली आहे. पाकिस्ताननी ती संधी दिलेली आहे आणि त्यामुळे काही ना वाटेल की एवढ्या बैठका काय चालल्या आहेत, जायचं आणि मारून यायचं, तसं नाही आहे. शांतपणे, क्लिनिकली, थंड डोक्याने या सगळ्या गोष्टी करायच्या, त्या सुरू झालेल्या आहेत. आणि त्यामुळे पाकिस्तानची अवस्था, पाकिस्तानमध्ये खरंच पॅनिक मोडमध्ये, जसे आपले ॲक्शन मोडमध्ये येतात तसं पाकिस्तान पॅनिक मोडमध्ये आहे. अशी बातमी पाकिस्तानी माध्यमांनी दिली नाही, कदाचित सेन्सॉर केली असेल की पाकिस्तानी पंतप्रधान हॉस्पिटलमध्ये आहेत, त्यांना जो आजार झालेला आहे, मी कधी नाव ऐकलं नव्हतं, पण पार्श्वभागात गळू येणं, परसाकडेच्या जागेवर गळू येणं वगैरे अशा गोष्टींसाठी त्यांना ॲडमिट केलेलं आहे. म्हणजे बघा काय अवस्था झालेली आहे. आणि तेही ॲडमिट कुठे केलेलं आहे तर रावळपिंडीला, म्हणजे इस्लामाबादमध्ये, कराचीमध्ये, लाहोरमध्ये काही कमी हॉस्पिटल आहेत, पण पाकिस्तानचं लष्करी मुख्यालय आहे रावळपिंडीला, तिथे त्यांना ॲडमिट केलेलं आहे. आणि त्यामुळे याच्यात थोडंसं शंका येण्याचा प्रकार आहे की शहबाज शरीफ यांना खरंच स्वातंत्र्य आहे का त्यांना नजरकैदेत ठेवलेलं आहे. पाकिस्तानच्या एका पत्रकारांनी आरोप केलेला आहे, वरिष्ठ पत्रकारांनी आरोप केलेला आहे की हे सगळं जनरल आसिम मुनीर यांनी स्वतःची कारकीर्द 3 वर्षाची वाढवून घ्यावी म्हणून केलेलं आहे. अर्थात त्यातलं खरं खोटं कालांतराने बाहेर येईलच, पण पाकिस्ताननी आता जो थयथयाट सुरू केलेला आहे, संयुक्त राष्ट्रांमध्ये पाकिस्ताननी असं सांगितलेलं आहे की जो त्यांचा जाफराबाद का कुठली ती त्यांची रेल्वे गाडी हायजॅक झाली आणि त्याच्यातल्या लोकांना ओली बंधक बनवण्यात आलं, त्यातल्या काहींना मारण्यात आलं, जाफर एक्सप्रेस, त्या जाफर एक्सप्रेसचं सूत्रसंचालन देशाबाहेर, म्हणजे थोडक्यात भारताने हे सगळं घडवून आणलं, याचे पुरावे पाकिस्तानकडे आहेत आणि ते पुरावे ते संयुक्त राष्ट्रांना देणार आहेत, जसं काही संयुक्त राष्ट्र ते घ्यायलाच बसलंय. आणि दुसरीकडे पाकिस्तानने हेही घोषित केलंय की भारताने अजूनपर्यंत आम्हाला एक कागदाचा कपटा देखील पुरावा दिलेला नाही आणि त्यामुळे भारत या सगळ्या विषयावर आकांड तांडव करतोय, कांगावा करतोय. ठीक आहे, पाकिस्तानला जे समजायचं ते समजू दे, जे करायचं ते करू दे, पण ही जी सगळी अशा प्रकारची प्रतिक्रिया पाकिस्तानची येते ती माझ्या मताप्रमाणे या सगळ्या भारताच्या तयारीमुळे होते. कारण यावेळेला जो प्रतिसाद असणार आहे तो फक्त लष्करी कारवाईचा नसणार आहे, सर्व बाजूंनी पाकिस्तानवर कारवाई केली जाणार आहे आणि ती करायची तर ज्यांना ती कारवाई करायची त्यांना स्वातंत्र्य द्यावं लागेल. आणि त्यामुळे जे चालू आहे त्याच्याकडे नीट लक्ष द्या. अनेकदा बातम्यांच्या मथळ्यात तुम्हाला काही मिळत नाही, कारण आपले इंग्रजी चॅनलही खूप छाती पिटून बातम्या देतात. त्यांच्या देशभक्तीवर मी शंका उपस्थित करत नाही आहे, देशाबद्दल किंवा पाकिस्तान विरुद्ध बदला घेण्याच्या त्यांच्या इच्छेबद्दल मी काही बोलत नाही आहे, पण कधीकधी ढोल ताशे बडवले की त्या दोन वाक्यांमधलं एखादी ओळ, त्याच्यातला एखादा शब्द, त्याच्यावरचं लक्ष आपलं हटू शकतं. त्यामुळे आताच्या दिवसात ज्या काही बातम्या प्रसिद्ध होत आहेत त्या अतिशय काळजीपूर्वक वाचा, अभ्यासा. पुढच्या आठवड्यात काय होईल त्याची झाकी तुम्हाला याच्यात मिळू शकेल. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.